चला, सगळे रेडी? हो. कुठे चाललो आपण? कुठे चाललो आपण? मग सगळ्यांनी एन्जॉय करायचा ना? मस्ती पण करायची, पण शिस्तीत. बेस्ट लक. चला, त्र्यंबकराज की, अंबा माता की.
नमस्कार सर्वांना. तुम्हाला समजलंच असेल, आम्ही चाललेलो आहोत सहलीला. त्र्यंबकेश्वरपासून आमच्या 5 वाजता ह्या बस निघाल्या टिकुजिनीवाडीसाठी. आणि बघा, सगळ्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह दिसत होता. सकाळपासून मुलींनी नाचायला सुरुवात केली, गाण्यांना सुरुवात केली आणि आग्रह असा होता की टीचर, तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर नाचा. मग काय, उतरलो आम्ही सुद्धा नाचायला आणि थोडासा मुलींसोबत आम्ही पण एन्जॉय केला. लहान मुलांमध्ये लहान मूल होऊन जगण्यात एक वेगळाच आनंद असतो, हो की नाही? त्यानंतर बस आमच्या पोहोचल्या होत्या टिकुजिनीवाडीसाठी आणि तिथे मुलींना सगळ्यात पहिले आम्ही एकत्र जमवलं. आमच्या दोन बस होत्या. सगळ्यांना व्यवस्थित सूचना दिल्या. सूचना दिल्यानंतर सगळ्यात पहिले आम्हाला खूप भूक लागलेली होती, त्यामुळे आम्ही ताव मारला नाश्त्यावर आणि ही सगळी रांग होती नाश्त्यासाठी. नाश्ता पण अतिशय छान होता. तिथली सगळी सुविधा अतिशय छान होती आणि मुलांनी पोटभर नाश्ता केला. नाश्ता करताना त्यांना अगदी आवडेल असे पदार्थ त्यांच्या नाश्त्यामध्ये होते. हे सगळं बघून मुलं अतिशय छान आनंदित नाश्ता करत होते. त्यानंतर नाश्ता झाल्यानंतर आम्ही सगळ्यात पहिले विद्यार्थ्यांना गेम झोनमध्ये नेणार होतो. इथे खूप छान असं गेम झोन आहे. त्यानंतर अर्ध्या भागात वॉटर पार्क आहे. सगळ्यात पहिले आम्ही गेम झोनकडे निघालो. तर हा आकाश पाळणा बघून तर माझा अगदी जीव वर खाली होत होता, पण यात विद्यार्थी मात्र मोठ्या उत्साहाने या पाळण्यात बसले आणि इतकी धमाल केली त्यांनी की बस. त्यानंतर मुलांच्या आग्रह खातर या पाळण्यामध्ये मी बसली, पण इथे सुद्धा थोडंसं मला भीतीच वाटली. त्यानंतर इथे बघा, झुला म्हणता याला, याच्यासुद्धा याच्यात विद्यार्थिनींनी आनंद घेतला. त्यानंतर असे विविध प्रकारचे गेम झोन आम्ही इथे एन्जॉय केले. त्यानंतर शेवटी वॉटर पार्क होता. वॉटर पार्कमध्ये सुद्धा मुलांनी एन्जॉय केला. त्यानंतर दुपारचे जेवणं केले आणि दुपारच्या जेवणानंतर मग आम्ही संध्याकाळी 5, 5:30 वाजता परतीच्या प्रवासाला लागलो. आणि अशी आम्ही काय काय धमाल केली ती तुम्ही पुढे व्हिडिओत बघाच.